नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गवारची चमचमीत अशी भाजी. तर एकदम साधी सोपी ही भाजी आहे. वेगळ्या प्रकारे मी गवारची भाजी बनवणार आहे. अशा प्रकारे भाजी बनवाल ना तर बोटं चाकून खाल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, गवारचे असे मी मोठे तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे एका गवारचे 2 तुकडे केले आहेत. तर सर्वात पहिला आपण मसाला तयार करून घेऊयात. तर इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, त्याचबरोबर मी आलं आणि मिरच्या घेतल्या आहेत 3-4. त्यानंतर 3-4 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण पाकळ्या आपण फोडणीला सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे मी कमी घेतल्या आहेत. त्यानंतर थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी मसाला तयार करून घेतला आहे. आता आपण भाजी फोडणीला देऊयात. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि 2 चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलावरती लसूण घालून घ्यायची आहे. त्यानंतर लाल तिखट मसाला घालायचा आहे. 1 चमचा मी लाल तिखट मसाला घातला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आपण मसाला तयार केला होता तो लगेचच घालून परतून घ्यायचा आहे. लाल तिखट मसाला चवीनुसार घालायचा आहे, कारण आपण मसाला वाटत असताना मिरचीचा वापर केला होता, त्यामुळे मी लाल मसाला कमी घातला आहे. मसाले परतून झाल्यानंतर लगेचच गवार घालून घ्यायची आहे. गवारचे तुकडे तुम्हाला लहान आवडत असतील तर लहान करून घेऊ शकता. चमचा वर खाली करून मसाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. ओलं खोबरं जर आवडत नसेल तर शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालून भाजी बनवू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये शिल्लक राहिलेला मसाला पाणी घालून ओतून घ्यायचा आहे. अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे भाजी चांगली शिजेल. भाजी वरखाली करून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. एकसारखी भाजी मिक्स करून घेते, म्हणजे मसाला सर्वीकडे लागेल. त्यानंतर झाकण ठेवून वाफेवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारण 8 ते 10 मिनिटं भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून भाजी चेक करायची आहे. पाणी जर कमी झालं असेल तर पुन्हा पाणी घालून भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी मी घालून अजून शिजवून घेणार आहे. पुन्हा झाकण ठेवून भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे.
झाकण उघडून बघूयात. तर बघा, भाजी मस्त शिजलेली दिसते. चेक करून बघायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपली चमचमीत आणि झणझणीत साध्या सोप्या पद्धतीने गवारची भाजी तयार झाली आहे. अशा वेगळ्या पद्धतीने तुम्ही गवारची भाजी बनवाल ना तर नक्कीच बोटं चाकून भाजी खाल. आणि जो मसाला आपण तयार केला होता ना गवारच्या भाजीसाठी, तो मसाला चांगला गवारच्या भाजीमध्ये उतरतो आणि त्याची चव आहे ना अप्रतिम लागते. तर एकदा नक्की अशा प्रकारे भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला गवारची भाजी आवडेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.